सर्वांना नमस्कार. मी महेश बने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 जानेवारी निमित्त जो आपण बालिका दिन साजरा करतो त्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला बालिका दिनानिमित्त सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. किती भोगले किती सोसले, किती भोगले किती सोसले, तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. आज 3 जानेवारी भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1831 रोजी झाला. तो काळ स्त्रियांना परावलंबी व परतंत्र ठेवणाऱ्या बुरसटलेल्या विचारांनी भरलेला होता. स्त्रियांना कुठेही शिक्षण उपलब्ध नव्हते. अशावेळी सावित्रीबाईंनी समाजसुधारक ज्योतिराव फुले यांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षण उद्धाराचे कार्य केले. मुलींच्या शिक्षणामध्ये सावित्रीबाईंनी अतिशय मोलाचा वाटा उचलला आहे. एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शहाणे होते या विचाराने सावित्रीबाईंनी शिक्षणामध्ये अतिशय मोलाचे योगदान दिले आहे. अशा या थोर व्यक्तीला शतशः नमन. जय हिंद.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.